नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
अखंड हिंदुस्थान व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे श्रीराम मंदिराचे स्वप्न आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केलं, याचा एक शिवसैनिक म्हणून अभिमान वाटतो. सर्व रामभक्त एक सण म्हणून आज साजरा करत आहेत. शिवसेनेच्या वतीने सुद्धा आनंदोत्सव साजरा होतोय, अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी दिली आहे.
खरं तर संपूर्ण भारतामध्ये ज्या पद्धतीनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण भारताला एक अशी ओळख करून दिलेली आहे की गेली अनेक वर्ष जो या ठिकाणी प्रकल्प होता, जो एक सगळ्या हिंदूंचा अयोध्या येथे राम मंदिर बांधण्याचं ते काम अतिशय संपूर्ण हिंदुस्थानला शोभेल अशा पद्धतीचं काम आज मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि याबद्दल आमच्यासारख्या शिवसैनिकाला फार मोठा अभिमान आहे. कारण शिवसेनेमध्ये सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की राम मंदिर व्हायला पाहिजे आणि हे राम मंदिर होत असताना फक्त राम मंदिराची इमारतच न बांधता या राम मंदिराच्या माध्यमातून सर्व हिंदू लोकांना एकत्र करून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळेजण हा एक सण आहे आणि हा सगळ्यांचा या ठिकाणी सण आहे अशा पद्धतीनं काम सर्व लोकांनी या ठिकाणी संपूर्ण हिंदुस्थानमध्ये आणि त्याचबरोबर या वेंगुर्ला, सावंतवाडी, आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा याच पद्धतीनं आज सगळे लोक या ठिकाणी अतिशय उत्साहाने आपापल्या घरावर लायटिंग करून काही जण या ठिकाणी प्रत्येक मंदिराच्या बाहेर या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा फोटो लावून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतायत. आम्हाला सर्व शिवसैनिकांना सुद्धा आनंद होतोय. आम्ही सुद्धा आज सकाळपासून सर्व मंदिरामध्ये जाऊन या पद्धतीचं पूजन करतोय आणि याबद्दल आम्हाला अभिमान आहे की मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं हा सण साजरा केलेला आहे त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.